रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग छत्तीसावा. पराविया नारी माऊली समान, मानिलिया धन काय वेचे. न करिता परनिंदा परद्रव्य अभिळास, काय तुमचे यास वेचे सांगा. बैसलिये ठाई म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा. संतांचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे यास वेचे सांगा. खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे यास ऐसे सांगा. तुका म्हणे देव जोडे याच साठी, आणिक ते आटी न लगे काही. बाबांनो, परस्त्री माते समान मानली तर तुमचे त्यात धन जाणार आहे काय? परनिंदा नाही केली, परद्रव्याची इच्छा नाही केली तर त्यात तुमचे कोणते नुकसान आहे सांगा. बसल्या ठिकाणी राम राम म्हटले तर तुम्हास कोणते श्रम होणार आहेत? संतांच्या वचनावर विश्वास ठेवला तर त्याकरिता तुमचा कोणता खर्च होणार आहे? सत्य भाषण केले असता कोणते कष्ट लागणार आहेत व त्यात नुकसान तरी कोणते आहे? तुकाराम महाराज म्हणतात, धर्मनीतींच्या आचरणानेच देवाची प्राप्ती होते. इतर साधनांचा खटाटोप करण्याची आवश्यकता नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.